दापोली खेड महामार्गावर धोकादायक खड्डा, अपघाताची भीती. दापोली खेड महामार्गावरील एसटी स्टँडजवळ असलेल्या पुलावरती 'न्यू गुडलक स्टोअर' समोर रस्त्यावर भला मोठा खड्डा पडल्यामुळे प्रवाशांना, विशेषतः दुचाकीस्वारांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या खड्ड्यात पाणी साचल्याने तो आणखी धोकादायक बनला आहे. या महामार्गावरील वाहतूक मोठ्या प्रमाणात असते. पूल आणि एसटी स्टँडजवळ हा खड्डा असल्याने येथे नेहमीच वर्दळ असते. पावसामुळे या खड्ड्यांमध्ये पाणी साचून त्याची खोली आणि धोका लक्षात येत नाही, ज्यामुळे दुचाकीस्वार आणि लहान वाहने चालवणाऱ्यांना गाडी चालवताना मोठी कसरत करावी लागत आहे. अनेक वाहनचालकांना खड्ड्यांचा अंदाज न आल्याने छोटे मोठे अपघात होण्याची किंवा वाहनांचे नुकसान होण्याची शक्यता वाढली आहे. स्थानिक नागरिक आणि वाहनचालकांनी या धोकादायक परिस्थितीबद्दल नाराजी व्यक्त केलेली आहे. महामार्ग प्रशासनाने या गंभीर समस्येकडे त्वरित लक्ष देऊन अपघात होण्यापूर्वीच हा खड्डा तातडीने बुजवावा, अशी मागणी जोर धरू लागली आहे. प्रतिनिधी ज्येष्ठ पत्रकार सलीम रखांगे, VIDYA NEWS, Dapoli.